मित्रहो, group discussion म्हणजे गटचर्चा. दिलेल्या विषयावर चार ते पाच जण चर्चा करत असतात आणि मित्रहो, ही चर्चा तुम्हाला डायलॉगच्या रूपाने परीक्षेमध्ये उत्तरामध्ये लिहायची आहे. ही चर्चा का घडवून आणतात? ग्रुप डिस्कशनमध्ये आपली भूमिका काय? आपली भाषा ग्रुप डिस्कशनमध्ये कशी असावी? ग्रुप डिस्कशनसाठी परीक्षेत कशा प्रकारचा प्रश्न येतो? त्याचे उत्तर कसे लिहायचे? कोणत्या मुद्द्याला किती मार्क्स असतात? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग जाणून घेऊया group discussion का घडवून आणतात. मित्रहो नमस्कार, मी Doctor Narayan Bidwe. Group discussion घडवून आणण्याचं पहिलं कारण म्हणजे एखाद्या शैक्षणिक संस्थेमध्ये उमेदवाराला जर प्रवेश द्यायचा असेल तर त्यासाठी group discussion घडवून आणतात, किंवा एखाद्या उमेदवाराला नोकरी द्यायची असेल तर त्यासाठी त्याला ग्रुप डिस्कशनमध्ये सहभागी होण्यास सांगतात. तर त्याला का सहभागी करतात? कारण त्या उमेदवारामध्ये त्या कोर्ससाठी आवश्यक असलेले किंवा त्या नोकरीसाठी आवश्यक असलेले गुण आहेत की नाहीत हे या ठिकाणी शोधायचं असतं. तर या सहभागी उमेदवारामध्ये कोणते गुण आवश्यक असतात? चला तर मग हेच आता जाणून घेऊयात. सर्वप्रथम दिलेल्या विषयाचं त्या उमेदवाराला ज्ञान आहे काय हे तपासण्यात येतं. तुम्हाला देखील दिलेल्या विषयाचं ज्ञान आहे काय हे परीक्षेमध्ये तुमच्या उत्तराच्या रूपाने तपासण्यात येईल. त्याचबरोबर समूहात काम करण्याची त्या उमेदवाराची क्षमता आहे काय, तो चार चौघामध्ये बोलू शकतो काय, कम्युनिकेशन स्किल्स त्याचे कसे आहेत, त्याची भाषा नम्र आहे का, उद्धट तर नाही ना, हे पाहण्यात येतं. त्याचबरोबर त्याला स्वतःचं मत व्यक्त करता येतं का हे देखील पाहण्यात येतं. दुसऱ्याचं तो ऐकून घेतो काय हे देखील पाहण्यात येतं. त्याचबरोबर त्याला समस्या सोडवता येते काय, त्याला चर्चेला दिशा देता येते काय, त्याचबरोबर निष्कर्षापर्यंत त्याला पोहोचता येते काय, इत्यादी गुण या सहभागी उमेदवारांमध्ये शोधण्यात येतात. मित्रो, कधी कधी ग्रुप डिस्कशनसाठी इव्हॅल्युएटर किंवा परीक्षक देण्यात येतो. तो परीक्षक चर्चेची सुरुवात करतो आणि चर्चेचा शेवट करण्यासाठी सांगतो, परंतु कधी कधी तुम्हालाच या संचालकाची भूमिका करावी लागते. अशा वेळी कोणकोणती कामे तुम्हाला करावी लागतात ते या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम तुम्हाला चर्चा सुरू करावी लागेल, त्यानंतर चर्चेला दिशा देणे, सर्वजण या चर्चेमध्ये बोलत आहेत काय, मत व्यक्त करत आहेत काय ते पाहणे, त्याचबरोबर या ठिकाणी व्यक्त झालेल्या मताला सगळे ऐकून घेत आहेत काय ते पाहणे, त्यावर विचार होत आहे काय ते पाहणे, त्याचबरोबर चर्चा निष्कर्षाकडे घेऊन जाणे आणि चर्चेचा शेवट करणे इत्यादी कामे जर संचालक इव्हॅल्युएटर नसेल आणि तुम्हालाच ते काम करायचं असेल तर तुम्हाला ही कामे करावी लागतील. ही कामे करताना तुम्हाला विशिष्ट प्रकारची भाषा वापरावी लागते. तर अशी कामे करताना कोणती भूमिका करत असताना कोणती भाषा तुम्हाला वापरावी लागेल ते आता आपण पाहूयात. पहा, चर्चा सुरू करत असताना आपल्याला कोणती भाषा वापरावी लागेल? Friends, today's topic of group discussion is, मित्र हो, आजचा चर्चेचा विषय आहे असं आपण म्हणू शकतो आणि त्यानंतर विषयाचा उल्लेख करू शकतो. या ठिकाणी आपण टॉपिकचा उल्लेख करू शकतो. किंवा who would like to begin, चर्चेची सुरुवात कोण करील असं देखील आपण विचारू शकतो. चर्चेमध्ये आपल्याला आपलं मत देखील व्यक्त करावं लागतं. यावेळी कोणती भाषा आपण वापरावी पहा, I think, मला वाटतं, किंवा I believe, माझं मत आहे, किंवा could I make a point please, मी बोलू का असं आपण म्हणू शकतो. किंवा इन my opinion, माझ्या मते असं देखील आपण म्हणू शकतो. कधी कधी आपण एखाद्या उमेदवाराने व्यक्त केलेल्या मताशी सहमत होतो. अशा वेळी आपण काय म्हणावं? ॲब्सोल्युटली, अगदी बरोबर, किंवा यू आर राईट, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे आणि जे म्हणणं आहे ते या ठिकाणी आपण लिहू शकतो. I fully agree with you, मी तुमच्याशी संपूर्णतया सहमत आहे असं सहमती व्यक्त करत असताना आपण बोलू शकतो. कधी कधी आपण इतर उमेदवारांनी व्यक्त केलेल्या मताशी असहमत असतो. अशा वेळी आपण काय बोलावं पहा, I respect your point of view but, तुमचं जे मत आहे त्याचा मी मान राखतो परंतु, असं आपण म्हणू शकतो. I am afraid I can't agree with you, मला वाटतं तुमच्याशी मी सहमत होऊ शकणार नाही असं आपण म्हणू शकतो. किंवा I am sorry but I see it a little differently, मला वाईट वाटतं परंतु मी जरा वेगळ्या दृष्टिकोनातून याकडे पाहतो असं देखील आपण म्हणू शकतो. किंवा I can see your point but, तुम्ही जे बोलत आहात त्यामध्ये मुद्दा आहे परंतु I have different opinion वगैरे असं आपण काही म्हणू शकतो. मित्रो, कधी कधी आपल्याला सूचना करावी लागते. अशा वेळी आपण काय म्हणू शकतो? I think we should, मला वाटतं आपण असं करावं असं आपण म्हणू शकतो. किंवा व्हाय don't we, आपण असं का करत नाही असं आपण म्हणू शकतो. किंवा don't you think we could, तुम्हाला वाटत नाही का की आपण असं काहीसं आपण बोलू शकतो. मित्रो, कधी कधी आपल्याला दुसऱ्याचं मत घ्यावं लागतं. अशा वेळी आपण काय म्हणू शकतो? What is your opinion on, यावर तुमचं मत काय, त्या उमेदवाराच्या नावाचा देखील आपण या ठिकाणी उल्लेख करू शकतो. किंवा what do you feel about, याविषयी तुम्हाला काय म्हणायचंय असं आपण विचारू शकतो. किंवा I would like to know your stand, तुमची भूमिका मला जाणून घ्यायला आवडेल असं आपण म्हणू शकतो. मित्रो, कधी कधी एखाद्याने खूपच चुकीचं मत व्यक्त केलं तर त्याला मध्येच आपल्याला अडवावं लागतं, ताडावं लागतं. अशा वेळी आपण काय म्हणू शकतो? I am sorry to interrupt, but तुम्हाला मध्येच टोकल्याबद्दल मला वाईट वाटतं, परंतु I have different opinion असं आपण काही म्हणू शकतो. That is true, sorry but तुम्ही जे बोललात ते खरं आहे, परंतु मला वाटतं असं काही आपण म्हणू शकतो. कधी कधी दुसरे लोक आपल्या विधानाशी सहमत होत नाहीत, तर अशा वेळी आपल्याला आलेला व्यत्यय आपण कसा हाताळायचा त्यासाठी काही वाक्य आहेत. Just a moment please, म्हणजे आपण बोलत असताना मध्येच कोणी बोललं तर आपण म्हणू शकतो एक मिनिट प्लीज, किंवा if you would just let me finish, तुम्ही मला जर माझं बोलणं संपू दिलं तर, किंवा please could I finish what I am saying, किंवा आपण असं म्हणू शकतो प्लीज मी जे बोलतोय ते मी अगोदर संपू काय. अशा प्रकारे व्यत्यय नम्र पद्धतीने आपल्याला हाताळता येतो. मित्रो, आपल्याला चर्चेचा शेवट देखील करावा लागू शकतो. अशा वेळी आपण काय म्हणू शकतो? टू समराईज, टू कन्क्लूड, याचा सार करायचा झाल्यास किंवा याचा शेवट करायचा झाल्यास, किंवा we can conclude by saying असं म्हणून आपण शेवट करू शकतो. अशा प्रकारचे एक्सप्रेशन तुम्ही जेव्हा चर्चेमध्ये भूमिका करता त्यावेळी तुम्ही वापरू शकता. मित्रो, हे एक्सप्रेशन्स पाठ करा आणि यामधील तुम्हाला जे सुटेबल वाटतील ते तुम्ही तुमच्या ग्रुप डिस्कशनमध्ये वापरा. चला आता आपण परीक्षेमध्ये ग्रुप डिस्कशनसाठी कशा प्रकारचा प्रश्न येतो ते पाहूयात. मित्रो, क्वेश्चन नंबर फोर ए मध्ये ऑर मध्ये तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न ग्रुप डिस्कशनसाठी असतो आणि यासाठी कशा प्रकारची सूचना असू शकेल? Sahil, Aniket and Alia have recently discussed a topic social media is affecting teenagers life. Sahil, Aniket आणि आलियाने नुकताच social media is affecting teenagers life या विषयावर चर्चा केलेली आहे आणि आपल्याला काय करायचं आहे? Draft this group discussion in the form of dialogues on this topic. याच ग्रुप डिस्कशनचं रूपांतर आपल्याला काय करायचं आहे? डायलॉग्समध्ये करायचं आहे, संवादामध्ये करायचं आहे. आणि याला तुम्हाला किती मार्क्स असतात? चार मार्क्स असतात. मित्र, हे चार मार्क्स तुम्हाला कशा प्रकारे मिळतील हे आता आपण जाणून घेऊया. त्यालाच आपण मार्क डिस्ट्रीब्युशन म्हणतो. यामध्ये जो विषय दिलेला आहे त्या विषयावरच तुम्ही group discussion लिहिले आहे काय, त्याला तुम्हाला दोन मार्क्स असतात. त्याला आपण कंटेंट म्हणतो, म्हणजे दिलेल्या विषयावरच तुम्ही लिहिलंय काय. त्याचबरोबर तुम्ही जी वाक्य लिहिलेली आहेत त्याचा क्रम योग्य आहे काय, त्यामध्ये व्यक्त केलेले विचार क्रमानुसारच आलेले आहेत काय, हे पाहिलं जातं. याला तुम्हाला एक मार्क आहे. त्याचबरोबर ॲप्रोप्रिएटनेस ऑफ लँग्वेज, जी भाषा तुम्ही वापरलेली आहे ती नम्र आहे काय, उद्धट तर नाही ना, हे देखील पाहतात. यासाठी तुम्हाला एक मार्क आहे. अशा प्रकारे हे चार मार्क्स तुम्हाला दिल्या जातात. चला आता या प्रश्नाचं आपण उत्तर लिहूयात. मित्रो, उत्तर लिहिण्यापूर्वी पुन्हा एकदा आपण प्रश्न रिवाइज करूयात. पहा, या ठिकाणी social media is affecting teenagers' life, समाज माध्यम तरुणांच्या जीवनावर परिणाम करत आहेत असा हा विषय चर्चिलेला आहे साहिल, अनिकेत आणि आलिया यांनी. आणि त्याच्यावरच आपल्याला आपल्या उत्तरामध्ये डायलॉग्स म्हणजे हे जे बोललेले आहेत साहिल, अनिकेत आणि आलिया याचं उत्तर डायलॉगच्या रूपाने लिहायचं आहे. चला तर मग आता आपण आपल्या उत्तराकडे वळूयात. पहा, सर्वप्रथम आपण आन्सर असं लिहिलेलं आहे आणि group discussion गटचर्चा. Social media is affecting teenagers' life. Social media म्हणजे समाज माध्यम, is affecting, affecting म्हणजे परिणाम करत आहेत, टीन एजर्स लाईफ म्हणजे तरुणांचं जीवन. अशा प्रकारे दोन हेडिंग आपण घेतलेले आहेत. group discussion ही एक हेडिंग आणि social media is affecting teenagers' life ही दुसरी हेडिंग. चला, ग्रुप डिस्कशनची सुरुवात साहिल करतोय. काय म्हणतोय साहिल? Friends, the topic of our today's group discussion is, आपल्या आजच्या ग्रुप डिस्कशनचा विषय आहे, काय विषय आहे? Social media is affecting teenagers' life. समाज माध्यम यांचा टीन एजर्स लाईफवर, तरुणांच्या जीवनावर परिणाम होतोय असा ग्रुप डिस्कशनचा विषय आहे. आणि साहिल विषयाचा उल्लेख करतोय आणि काय म्हणतोय? I agree with the opinion expressed in the statement. या विधानामध्ये व्यक्त केलेल्या मताशी मी सहमत आहे असं कोण म्हणतोय? साहिल म्हणतोय. What do you think, Aniket? आणि अनिकेतचं मत घेतोय. अनिकेत, तुझं काय मत आहे असं विचारतोय. अनिकेत काय बोलतोय? You are right, Sahil. Students are wasting a lot of time on social media apps such as WhatsApp and Facebook. Aniket साहिलच्या मताशी सहमत होतोय आणि म्हणतोय, you are right, Sahil. आणि students are wasting a lot of time, a lot of time म्हणजे खूप वेळ मुलं वेस्टिंग म्हणजे वाया घालवत आहेत, ऑन सोशल मीडिया ॲप्स, समाज माध्यमाची जी ॲप्स आहेत जसं व्हॉट्सअप आणि फेसबुक यावर खूप वेळ मुलं खर्च करून वाया घालवत आहेत असं अनिकेत म्हणतोय. आता आलियाचं काय ओपिनियन आहे पहा. I can see your point, Aniket, but I do not agree with you completely. Alia म्हणते, तुझ्या बोलण्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे, परंतु संपूर्णतया, कम्प्लिटली म्हणजे संपूर्णतया मी तुझ्याशी सहमत नाही असं आलिया म्हणते. आणि पुन्हा काय म्हणते? Social media helps us in many ways. अनेक प्रकारे, मेनी वेज म्हणजे अनेक प्रकारे सोशल मीडिया आपल्याला मदत करतोय असं आलिया म्हणते. साहिल काय म्हणतोय? There is a point in Aliya's opinion. आलियाच्या मतामध्ये महत्वाचा मुद्दा आहे असं साहिल म्हणतोय. We can remain connected with the help of The WhatsApp. व्हॉट्सॲपच्या मदतीने आपण एकमेकांशी, रिमेन म्हणजे राहणे, कनेक्टेड म्हणजे जुटलेले राहू शकतो असं साहिल म्हणतोय. We can share study material on WhatsApp. आणि आपण व्हॉट्सॲपवर स्टडी मटेरियल म्हणजे अभ्यासाचं साहित्य, जसं नोट्स किंवा पी डी एफमधील नोट्स किंवा व्हिडिओच्या लिंक्स आपण व्हॉट्सॲपवर शेअर करू शकतो असं साहिल म्हणतोय. आलिया म्हणते, even though social media can be useful, we should put a time limit on its use. आता मात्र आलिया असहमत होते साहिलने व्यक्त केलेल्या मताशी आणि म्हणते, जरी सोशल मीडिया उपयोगी आहे, उपयोगी असू शकेल, we should put a time limit, आपण त्यावर वेळेचं बंधन घालायला पाहिजे, ऑन इट्स यूज, त्याच्या उपयोगावर. अशा प्रकारे आलिया असहमती दर्शविते. चांगले गुण जरी असले तरी वाईट गुण देखील आहेत, म्हणून वेळेचं बंधन आपण त्यावर घालायला पाहिजे असं आलिया म्हणते. अनिकेत काय म्हणतोय पहा. Then shall we agree that social media can be useful to students, but it must be used judiciously? आता अनिकेत इतरांचं मत घेतोय आणि प्रश्न विचारतोय. काय प्रश्न विचारतोय? आपण सर्वांनी सहमत व्हायचंय का की सोशल मीडिया हा उपयोगी आहे, परंतु बट परंतु we must use it judiciously, आपण सारासार विचार करून, चांगल्याचा वाईटाचा विचार करून त्याचा उपयोग घ्यायला पाहिजे, याच्याशी आपण सहमत व्हायचं काय असं अनिकेत विचारतोय. म्हणून अनिकेत सोडून सगळे त्याला सहमत होतात. ऑल एक्सेप्ट अनिकेत म्हणजेच अनिकेत सोडून. We all agree with you Aniket. Aniket, तुझ्याशी आम्ही सर्वजण सहमत आहोत असं सर्वजण म्हणतात. अशा प्रकारे आपण सविस्तररित्या group discussion पाहिलेलं आहे. मित्रो, आता तुम्हाला या ठिकाणी तुम्ही group discussion लिहिण्यासाठी एक प्रश्न आपण ॲक्टिव्हिटीच्या रूपाने घेतलेला आहे. या ठिकाणी इव्हॅल्युएटर दिलेला आहे, परीक्षक दिलेला आहे. तो चर्चेची सुरुवात करून देतो आणि चर्चेचा शेवट करण्यासाठी सांगतो. प्रश्नामधीलच हा भाग आहे. अशा पद्धतीने देखील तुम्हाला प्रश्न येऊ शकेल. इव्हॅल्युएटर प्रश्नात दिलेला असेल त्यावेळी असं group discussion लिहायचं, इव्हॅल्युएटर नसेल तर आपणच group discussion सुरू करायचं. पहा प्रश्न काय आहे. Your evaluator has given you the subject for group discussion. तुमच्या इव्हॅल्युएटरने म्हणजे परीक्षकाने, हे शिक्षकच असतील बहुतेक, तुम्हाला एक विषय दिलेला आहे ग्रुप डिस्कशनसाठी. कोणता विषय आहे? Role of information and communication technology, ज्याला शॉर्टमध्ये I C T म्हणतात, इन एज्युकेशन. शिक्षणामध्ये इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी, माहिती आणि संवाद तंत्रज्ञान म्हणजेच I C टीचा शिक्षणामध्ये उपयोग हा विषय तुम्हाला चर्चेसाठी दिलेला आहे. Write the dialogues between you and your friends. तुम्हाला तुमच्यामधील आणि मित्रांमधील डायलॉग्स या ठिकाणी लिहायचे आहेत. You may begin like this आणि अशा प्रकारे तुम्ही सुरुवात करू शकता. या ठिकाणी group discussion अशी हेडिंग दिलेली आहे. इव्हॅल्युएटर काय म्हणतात पहा. The subject of group discussion is, group discussion चा विषय आहे असं ते म्हणतात. Role of information and communication technology in education, शिक्षणामध्ये माहिती आणि तंत्रज्ञान याच्या साधनाचा उपयोग असा विषयाचा उल्लेख इव्हॅल्युएटर करतात आणि विचारतात, Who would like to begin? याची सुरुवात कोण करील असं विचारतात. रवी म्हणतो, I would, मी सुरुवात करतोय. अँड I think, आणि मला वाटतं असं रवी म्हणेल आणि हे उपयोगी आहे असं म्हणेल. I think information and communication technology is useful in education असं काहीसं मत रवी व्यक्त करील आणि अशा प्रकारे चर्चा जात राहील. सहा, सात, आठ, एट सेंटेन्सेस आपण या ठिकाणी लिहू. आठ ते दहा वाक्याची चर्चा अशी होईल आणि त्यानंतर इव्हॅल्युएटर पुन्हा म्हणतील, You can now conclude your discussion. आता तुमच्या डिस्कशनचा शेवट तुम्ही करू शकता. आणि विनोद शेवट करत आहे, By looking at the opinions of all, we can conclude. सर्वजणांनी व्यक्त केलेल्या मताचा विचार करून आपण म्हणू शकतो काय असं विनोद म्हणील आणि जी चर्चा झाली त्याविषयीचं एक विधान या ठिकाणी करील. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर तुम्ही स्वतः लिहा आणि यामध्ये काय अडचणी आल्या तर कॉमेंट बॉक्समध्ये त्याविषयी कॉमेंट करा. आणि या प्रश्नाचं उत्तर मित्र तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकच्या रूपाने पी डी एफची लिंक तुम्हाला मिळून जाईल. त्या ठिकाणी अवघड शब्दाचे अर्थ देखील दिलेली असतील. आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला फायद्याचा ठरला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी सुद्धा दाबा. आणि मित्र हो, रायटिंग स्किलवर या ठिकाणी दिलेले हे दोन व्हिडिओ आहेत, हे अवश्य पहा. भेटूयात असेच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत have a good day. Thank you.